नमस्कार. आता रमा ही माहीला फोन करते आणि म्हणते, तुला माझ्या पोटातलं मूल हवंय ना, मग त्यासाठी तुला माझ्या काही अटी मान्य कराव्या लागतील. तेव्हा माही बोलते, बोल. तेव्हा रमा म्हणते, मला ना मुकादमांच्या आउट हाऊसमध्ये राहायचं आहे आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाईन तेव्हा माझ्यासोबत अक्षय आले पाहिजेत आणि मी सांगेन तसंच तू वागली पाहिजेस. तेव्हा माही म्हणते, ठीक आहे, मान्य आहे मला. रमा म्हणते, ठीक आहे, तर मी येते तिकडे उद्या राहायला, तू आउट हाऊसमध्ये माझी व्यवस्था कर. तेव्हा माही म्हणते, ठीक आहे, ये तू उद्या. तर आता माही विचार करते, मी या रमाच्या अटी मान्य करून काही चूक तर केली नाही आहे ना, पण नाही, मला ते रमाचं अक्षयचं मूल हवं आहे. आता दुसऱ्या दिवशी माही ही लपत छपत रमाला आणून आउट हाऊसमध्ये ठेवते आणि म्हणते, तुला काय लागलं वगैरे तर मला सांग. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे. आणि आता रमा आउट हाऊसमध्ये असते आणि म्हणते, माझंच घर असून मला इथे आउट हाऊसमध्ये राहावं लागतंय, ते फक्त आणि फक्त या माहीमुळे. माही, मी तुला सोडणार नाही. तर आता इकडे सर्वजण जेवत असतात. जेवून झाल्यावर इकडे सीमा बाहेर येते आणि सीमाला काहीतरी आउट हाऊसमध्ये काम असतं म्हणून ती आउट हाऊसमध्ये येते आणि आउट हाऊसमध्ये येऊन बघते तर काय, रमा झोपलेली असते. ती म्हणते, कोण आहेस तू? आणि बघते तर काय, रमा. तेव्हा रमा म्हणते, आई, आई तुम्ही? आता सीमाला लगेच कळून चुकतं की ही माझी रमा आहे म्हणून. तेव्हा सीमा लगेच रमाजवळ येते आणि म्हणते, रमा. रमा आपल्या आईला मिठी मिठी मारते आणि म्हणते, आई, आई असं करत रडते. तेव्हा सीमा म्हणते, रमा, रमा तू इथे कशी? रमा आता घडलेला प्रकार सीमाला सांगते आणि रमा सांगते, आई मला माहीने फसवलं आहे आणि आता मी प्रेग्नंट आहे म्हणून माझ्या पोटातलं बाळ तिला हवं आहे म्हणून तिने मला इथे आणून ठेवलं आहे. ते ऐकून आता सीमाला धक्काच बसतो. सीमा म्हणते, काय माही, एवढं मोठं माहीने कटकारस्थान केलं? ती म्हणते, हो हो आई. तेव्हा आता रमा म्हणते, आई मला ना यांच्यासोबत राहायचं आहे, यांच्यासोबत मला आयुष्य जगायचं आहे, पण ही माही नाही तसं करू देत. सीमा म्हणते, मी आहे ना रमा, मी असताना काळजी करू नकोस. तुझ्या पोटामध्ये मुकादमांचा वंश वाढतो आहे, माझ्या अक्षयचं बाळ वाढतं आहे, मी नक्कीच तुझी आणि अक्षयची भेट घडवणार, तुमच्या दोघांना मी एकत्र आणणार, मी आहे ना, विश्वास ठेव माझ्यावर, काळजी करू नकोस. तरी मला कधी कधी असं वाटायचं की ही माझी रमा नाही. त्या दिवशी मी तिच्याकडे हात जोडून माफी मागितली तरी तिने मला माफ केलं नाही. त्यावरूनच मला जरा मनात शंका आली, कारण माझी रमा माझ्यावर एवढी न रा बोलता, माझ्याशी न बोलता, माझ्यावर न रुसता राहूच शकत नाही आणि तू मला माफी मागायला लावलीच नसतीस. मी हात जोडले तरी माफ केलं नाही. त्यावरूनच जरा मला शंका आली की ही आमची रमा नाही. र- रमा काळजी करू नकोस, मी आता तुझ्यासोबत आहे. आता रमा आणि सीमाने माहीला धडा शिकवण्याचा चांगलाच प्लॅन आखलेला आहे. आता सीमा आउट हाऊसमधून घरी येते. घरी आल्यावर ती आता माहीला चांगलेच रंग दाखवणार आहे. माहीच्या चांगल्याच कंबरट्यात लाता घालणार आहेत. तिला चांगलीच कामाला जुंपणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.